सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की तुम्हाला रोजची रोज कांद्याच्या दरासंदर्भात महत्त्वाचे अपडेट व बाजारभाव पाहायला मिळतील. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता जाणून घेऊयात अपडेट. तर इथे पाहू शकता, कांदा निर्यात बंदी, तर आता मोदींच्या नाशिक दौऱ्याचा निषेध करावा. कांदा निर्यात बंदी करून नाशिकच्या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान तर केलेच व राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. तर नुकसान करून मोदीजी नाशिकला येणार असतील तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपली नाराजी व्यक्त करणे आवश्यक आहे, असे मत घनवट यांनी व्यक्त केले आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी जे आहे ते आपल्याला नाशिकला येणार आहेत. तर कांदा निर्यात बंदी करून नाशिकच्या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान करून मोदी नाशिकला येणार असतील तर कांदा उत्पादकांनी आपली नाराजी व्यक्त करावी, असे स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घलो घनवट जे आहेत ते यांनी सांगितलेले आहे. तर प्रसिद्ध पत्रकानुसार राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या निमित्ताने नरेंद्र मोदी शुक्रवारी नाशिकमध्ये येत आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेला नाशिक जिल्ह्यात मोदींनी जाहीर सभेत कांदा उत्पादकांना चांगले दिवस येतील असे आश्वासन दिले होते. मात्र त्यानंतर अनेक वेळ निर्यात बंदी, साठ्यावर मर्यादा, निर्यात शुल्क, किमान निर्यात मूल्य, कांदा व्यापाऱ्यांवर धाडी टाकून कांद्याचे भाव पाडले आहेत. परिणामी कांदा उत्पादक कंगाल कर्जबाजारी झाला आहे. आता सध्या एकतीस मार्चपर्यंत निर्यात बंदी लादून नाशिकच्या शेतकऱ्यांचे शेकडो कोटी रुपयांचे आर्थिक नुकसान केले आहे. तरी मोदींचे नाशिकला येण्याची हिंमत करतात, म्हणजेच कांदा उत्पादकांवर अन्याय जे आहे ते होत आहे व कांदा उत्पादक शेतकरी अन्याय सहन करतात असं त्यांना आश्वासन विश्वास जे आहे ते त्यांनी दिलेला आहे. व शेतकरी मित्रांनो, घनवट यांनी सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी तुम्ही जाऊन आपली नाराजी सुद्धा व्यक्त करा, अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.